Hello everyone, my Marathi Shabdkosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा अठ्ठ्याहत्तरावा दिवस आहे. या सिरीजमध्ये रोज आपण नवीन शब्द, त्याचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघत आहोत. आजही आपण असेच नवीन शब्द बघणार आहोत. त्याआधी काल घेतलेल्या व्हिडिओमध्ये सेल्फ अवेअरनेस या शब्दाचा समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द कोणता होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांनी व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी मागचा व्हिडिओ नक्की बघा आणि उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. प्रथम ते रिवाईज करूया. सेन्सिबल म्हणजे समजदार, सेटबॅक म्हणजे अडचण किंवा अपयश, सेव्हियर म्हणजे तीव्र किंवा कठोर, शॅलो म्हणजे उथळ किंवा कमी खोल, शॅटर्ड म्हणजे उद्ध्वस्त, शिवर म्हणजे कंपन होणे किंवा थरथरणे, स्लेवरी म्हणजे गुलामी. चला तर मग या सर्व शब्दांचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द उदाहरणासह बघूया. आजचा पहिला शब्द आहे सेन्सिबल म्हणजे समजदार किंवा विचारशील. याचे समानार्थी शब्द बघूया. रॅशनल म्हणजे तार्किक किंवा विवेकपूर्ण, बुद्धी आणि विचारधारेवर आधारित किंवा जो विचाराने योग्य निर्णय घेतो. दुसरा शब्द प्रुडंट म्हणजे सावध किंवा विचारपूर्वक निर्णय घेणारा, परिस्थितीला ध्यानात घेऊन योग्य आणि सुरक्षित निर्णय घेणारा. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. फुलिश म्हणजे मूर्ख किंवा निराशाजनक, जो विचार न करता किंवा योग्य निर्णय न घेता कृती करतो. दुसरा शब्द इरॅशनल म्हणजे तार्किक न असलेला किंवा अविवेकी, जो विवेक आणि तार्किकतेचा वापर न करता निर्णय घेतो. याचे उदाहरण बघूया. It is sensible to save for your future needs. तुमच्या भविष्यातील गरजांसाठी पैसे वाचवणे समजदार आहे. नेक्स्ट वर्ड सेटबॅक म्हणजे अडचण किंवा अपयश. याचे समानार्थी शब्द बघूया. ऑब्स्टेकल म्हणजे अडथळा किंवा अडचण, काहीतरी जे प्रगती किंवा कार्यामध्ये अडचण निर्माण करते. दुसरा शब्द हिंड्रेन्स म्हणजे विघ्न किंवा अडथळा, एखाद्या गोष्टीला पूर्ण करण्यासाठी येणारी अडचण किंवा समस्या. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. ॲडव्हान्समेंट म्हणजे प्रगती किंवा उन्नती, जे काही एखाद्या गोष्टीला पुढे घेऊन जाते किंवा नवा टप्पा गाठते. दुसरा शब्द सक्सेस म्हणजे यश किंवा विजय, एखाद्या कार्यात किंवा प्रयत्नात अपेक्षित किंवा वांछित फलप्राप्ती. याचे उदाहरण बघूया. The team's project faced a major setback due to lack of resources. संसाधनांच्या कमतरतेमुळे संघाच्या प्रकल्पाला मोठी अडचण आली.
नेक्स्ट वर्ड सेव्हियर म्हणजे तीव्र, कठोर किंवा टोकाचे. याचे समानार्थी शब्द बघूया. हार्श म्हणजे कठोर किंवा कडक, अत्यंत रूढ किंवा कठोर असलेले. दुसरा शब्द एक्स्ट्रीम म्हणजे अत्यंत किंवा तीव्र, सामान्यतेच्या पलीकडचा किंवा फारच जास्त असलेला. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. माइल्ड म्हणजे मंद किंवा सौम्य, फारसे तीव्र नसलेले किंवा सौम्य स्वरूपाचे. दुसरा शब्द जेंटल म्हणजे नम्र किंवा सौम्य, मृदू आणि नाजूक वागणूक असलेले. याचे उदाहरण बघूया. The city faced severe flooding after the heavy rains. मुसळधार पावसानंतर शहरात तीव्र पूरस्थिती निर्माण झाली. नेक्स्ट वर्ड शॅलो म्हणजे उथळ किंवा कमी खोल. याचे समानार्थी शब्द बघूया. सुपरफिशियल म्हणजे पृष्ठभागावरचा किंवा बाह्य, फक्त वरवरचा, खोल विचार किंवा खोल नसलेला. दुसरा शब्द सरफेस लेवल, फक्त पृष्ठभागावरचा किंवा बाह्य स्तराचा, केवळ पृष्ठभागाशी संबंधित, गहनतेचा अभाव असलेला. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. डीप म्हणजे खोल, फार खोल किंवा गंभीर. दुसरा शब्द प्रोफाऊंड म्हणजे गंभीर किंवा सखोल, खोल, अर्थपूर्ण किंवा विचारांनी भरलेला. याचे उदाहरण बघूया. The water in this area is very shallow. या भागातील पाणी खूप उथळ आहे. नेक्स्ट वर्ड शॅटर्ड म्हणजे चुरचुरलेला किंवा उद्ध्वस्त. याचे समानार्थी शब्द बघूया. ब्रोकन म्हणजे तुटलेला किंवा फुटलेला, एखादी गोष्ट जी तुटली आहे किंवा खराब झाली आहे. दुसरा शब्द डिस्ट्रॉय म्हणजे उद्ध्वस्त किंवा नष्ट केलेला, पूर्णपणे नष्ट केलेले किंवा नष्ट झालेले. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. इंटॅक्ट म्हणजे अबाधित किंवा संपूर्ण, काहीही तुटलेले किंवा खराब न झालेले. दुसरा शब्द फिक्स म्हणजे दुरुस्त केलेला, पूर्ववत केलेले किंवा दुरुस्त केलेले. याचे उदाहरण बघूया. She was shattered after hearing the bad news. वाईट बातमी ऐकल्यानंतर ती खूप खचली होती. नेक्स्ट वर्ड शिवर म्हणजे कंपन होणे किंवा थरथरणे. याचे समानार्थी शब्द ट्रेम्बल म्हणजे कंप किंवा थरथरणे, भीती, थंडी किंवा भावनिकतेमुळे शरीर हलकेसे थरथरणे. दुसरा शब्द क्विवर म्हणजे हलके थरथरणे किंवा कंप पावणे, सौम्यपणे आणि सतत थरथरणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. स्टेडी म्हणजे स्थिर, न हलणारा, हालचाल न होणारा किंवा स्थिर राहणारा. दुसरा शब्द काम म्हणजे शांत किंवा स्थिर, आतून आणि बाहेरून शांत असलेला, थरथरणार नाही असा. याचे उदाहरण बघूया. He started to shiver in the freezing cold. गारठ्यात तो थरथरू लागला. नेक्स्ट वर्ड स्लेवरी म्हणजे गुलामी. याचे समानार्थी शब्द बघूया.
बॉन्डेज म्हणजे गुलामी किंवा बंधन. एखाद्या व्यक्तीला दुसऱ्याच्या नियंत्रणाखाली ठेवणे किंवा त्याला स्वातंत्र्य न देणे. दुसरा शब्द सर्व्हिट्यूड म्हणजे सेवकत्व किंवा गुलामीचे जीवन. लोकांची गुलामगिरी किंवा बंधन. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य किंवा मुक्तता. स्वतःचा निर्णय घेण्याचा अधिकार किंवा गुलामीचा अभाव. दुसरा शब्द लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य किंवा मुक्तता. आपली इच्छा आणि अधिकारांनी निर्णय घेण्याची स्थिती. याचे उदाहरण बघूया. Slavery was abolished after many years of struggle for freedom. स्वातंत्र्यासाठी अनेक वर्षांच्या संघर्षानंतर गुलामीचा अंत झाला. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Thank you for watching. Bye.